नमस्कार मंडळी, तर आज आहे गुढीपाडवा. नव्या हिंदू वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आणि नूतन नवी आणि नूतन नव्या वर्षाच्या तुम्हाला व मा तुमच्या सहकुटुंबाला माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज सकाळी सकाळी लवकर उठले आणि पटापट सगळी कामं उरकून घेतली आणि मग मी उंबरठ्याला हळदीचं लेपन लावलं, त्याचीसुद्धा पूजा करून घेतली. छान अशी छोटीशी दारात रांगोळी काढली आणि रांगोळी वगैरे काढल्यानंतर घरामध्ये वातावरण एवढं छान प्रसन्न वाटत होतं ना. त्यानंतर मग मी देवपूजा करून घेतली आणि देवपूजा झाल्यानंतर लगेच गॅसची पूजा केली. तो ओट्यावर छोटीशी अशी पहिली रांगोळी काढली, गॅसची पूजा केली. आणि असं म्हणतात ना की गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. तर या दिवशी आपल्याला जेव जमेल जेवढं जमेल तेवढं चांगलं काम करता आलं पाहिजे, म्हणून या दिवशी गॅसची पूजा केली. आपल्या घरात अन्नधान्याची आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहावा यासाठी ही पूजा करतात. त्यानंतर मग आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर पण पूजा केली आणि मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची पाने आणि कडुलिंबाची पानेसुद्धा लावली. मी गुढी उभारत नाही कारण की माझे मोठे सासरे तिकडे गुढी उभारतात म्हणून, पण आम्ही फक्त बाकीची पूजा वगैरे सगळी करतो. हे बघा, सगळ्यांच्या दारात गुढ्या उभारल्यात, किती छान दिसतात ना. आणि मग त्यानंतर मग मी स्वयंपाक बनवायला घेतला. तर स्वयंपाकामध्ये मी हरभऱ्याची आमटी केली होती, पुरी, श्रीखंड, भात असा सगळा बेत केला होता. आणि मग त्यानंतर मी मस्त अशी रेडी झाले. बघू शकता तुम्ही, मी फोटो हे केलेले आहेत. आणि खूप दिवसापासून ज्याची मी वाट बघत होते ते फायनली ते आज घेतलेले. चलो बाय.